नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत महानगरपालिकेमध्ये असलेल्या बोल्लेगाव येथील प्रभाग क्रमांक मधील गणेश चौक ते बोल्लेगाव व आंबेडकर चौक ते गांधीनगर रस्त्यासाठी नगर, नगर दक्षिणचे खासदार सुजय विखे यांनी निधी उपलब्ध करून दिला असल्याची माहिती पत्रकार परिषदेद्वारे शिवसेनेचे युवा सेनेचे जिल्हाप्रमुख आकाश कातोरे यांनी दिली आहे गेल्या अनेक वर्षांपासून बोल्लेगाव येथील गणेश चौक ते बोल्लेगाव रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झालेली होती परंतु महापालिका प्रशासनाकडे या प्रभागातील शिवसेनेच्या नगरसेवकांनी वेळोवेळी आवाज उठवला निवेदने दिली तसेच ग्रामस्थांच्या वतीनं रस्ता रोको करण्यात आला परंतु महापालिकेकडून केवळ आश्वासन मिळत गेलं पण रस्त्याचं काम काही झालं नाही त्यानंतर याच प्रभागातील शिवसेनेचे से युवासेनेचे जिल्हा प्रमुख आकाश कातोरे यांनी खासदार सुजय विखे यांच्याकडे या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी मागणी केली यावर खासदार सुजय विखे पाटील यांनी तात्काळ गणेश चौक ते बोलेगाव पर्यंत रस्त्यासाठी एक कोटी पन्नास लाख रुपये निधी उपलब्ध करून दिला प्रभाग क्रमांक सात बोलेगाव नागापूर परिसरातील आपला जो झपाट्याने वाढणारा हा भाग आहे या भागासाठी कितीही निधी उपलब्ध करून घेला तरी तो कमीच आहे तरी ह्या रोडम ह्या भागामध्ये जे आपल्या रोडची गेल्या काही वर्षांपासून अवस्था झाली होती जे बोलेगावला जाणारा रोड असेल गांधीनगरला जाणारा रोड असेल किंवा छोटे मोठ्या अंतर्गत कॉलन्यांअंतर्गत जे रोड असतील ह्या रोडची गेल्या चार ते पाच वर्षापासून बाहेर अवस्था झाली होती लोकांचे इतके जबरदस्त हाल होत होते तर हे हाल अपेक्षा हे सुद्धा स्थानिक आमच्यासारख्या पदाधिकारी असतील नगरसेवक असतील यांना यांचे हे हालसुद्धा बघवत नव्हते कितीतरी आरड हे नागरिकांमधून येत होते पण ह्या रोडकडं ह्या भागाकडं पूर्णतः महानगरपालिकेने असेल महापौरांनी असेल आयुक्तांनी असेल पूर्णतः गेल्या दोन ते तीन वर्षामध्ये पूर्णतः दुर्लक्ष केलेलं आहे आणि या भागाकडं एकदम म्हणजे महानगरपालिकेतच हा भाग नाही अशा पद्धतीने वागणूक ही गेल्या काही दिवसांपासून ही महानगरपालिकेकडून आपल्या भागासाठी करण्यात आली तर या पूर्ण भागाचं कुणी वालीच नाही राहिला असं एक चित्र तयार झालं होतं या चित्रामधून एक ने एक माणूस पुढं आला एक नेतृत्व पुढं आलं ते म्हणजे आपल्या दक्षिणेचे खासदार आणि श्री डॉक्टर दादा विखे पाटील ह्या खासदार साहेबांनी फक्त ह्या भागात एक दोन वेळा त्यांची व्हिजिट झाली त्या विजिट नंतर त्यांना असं लक्षात आलं की इथं इतकी भयानक परिस्थिती तयार झालेली आहे अक्षरशः त्यांनी खूप वेळा बऱ्याच ठिकाणी ह्या भागाची व्यथा मा मांडली तर ह्या भागासाठी गेल्या दोन वर्षापासून दादांनी एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयाचा छोट्या मोठ्या रोडसाठी ड्रेनेजसाठी गटरेनसाठी त्वरित निधी उपलब्ध करून दिला त्यातले काही कामं आम्ही करून घेतली काही कामांच्या उद्घाटनं आमचे चा आज चालू आहेत याचबरोबरीने जो गेल्या कित्येक वर्षांपासून रखडित असा गणेश चौक ते बोलेगाव या रोडसाठी सुद्धा दोन दिवसापूर्वी सुजयदादानी निधी मंजूर करून त्याचं टेंडरसुद्धा ऑनलाईन फ्लॅश करण्यात आलं त्या रोडच्या डांबरीकरणासाठी कारणासाठी खडी जवळपास एक कोटी पन्नास लाख लक्ष रुपये प्लस जी एस टी असा या निधी उपलब्ध दे करून देण्यात देण्यात आला रोडसाठी त्याच पद्धतीने जो आपला काकासाहेब म्हस्के संकुल आहे तिथे आंबेडकर चौक ते गांधीनगर या रोडसाठी सुद्धा मानसिक खासदार सुजयदादांनी जवळपास दोन कोटी पस्तीस लाख रुपये प्लस जी एस टी असा त्या रो रोडसाठी खडीकरण डांबरीकरणासाठी सुद्धा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे तर एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्या भागासाठी माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी निधी उपलब्ध करून दिला त्यामुळे मी आपल्या समस्त बोलेगाव व नागरिक बोलेगाव नागापूर परिसरातील नागरिकांच्या वतीने मी माननीय श्री खासदार दादा विखे पाटील असतील आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री राधाकृष्णजी विखे पाटील साहेब असतील या दोघांचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या भाविकार्यास खूप खूप शुभेच्छा देतो त्यांना एक ग्वाही देतो की आमचा प्रभाग क्रमांक सात नागापूर बोलेगाव जो परिसर आहे येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के सुजयदादाच्या पाठीमागं उभा राहील आणि त्यांना ह्या भागातून एक शिक्की मतदान करून देण्याचा आम्ही निर्धार आज केलेला आहे ही ग्वाही देतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र प्रतिनिधी मुंतजीर शेख डी एन ए मराठी अहमदनगर